महाराष्ट्राचा फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत शिवानी आणि विराजस आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि एक छोटीशी रॅपिड फायर आणली आहे, रेड कार्पेटवरची खास स्पेशल आहे. सो रेडी आहात दोघं?
ओके, रेडी, शुअर.
हो हो शुअर.
कधीच रेडी नसतो माणूस रॅपिड फायरसाठी.
नाही म्हण नाही म्हणलं तर हा नाही म्हणलं तर नाही करायचं आता.
मग जबरदस्ती करायलाच लागणार आहे.
करू करू.
पण आता हे जे प्रश्न आहेत ते एकमेकांविषयी सांगायचे आहेत तुम्हाला. मी एकच क्वेश्चन विचारणार, तुम्हाला एकमेकांविषयीची उत्तर द्यायची आहेत.
म्हणजे भांडण लावायचंच असं ठरवलंयस तू आज.
तेच फायरचा अर्थ तोच आहे.
ओके, पहिलं आहे नव्वदच्या दशकातलं अं, मराठीमधलं फेवरेट सॉन्ग. तू ह्याच्याबद्दल सांगायचं आहे, ह्याने तुझ्याबद्दल सांगायचं आहे.
नव्वदच्या दशकात तू जन्माला आली होतीस? हो, आली होती, आली होती.
नाही, मी नाईन्टी फाईव्हची आहे. <laughs> ओ गॉड, हे खूप आव-
जुनं गाणं असं म्हणूया आपण, जुन्या मराठी गाण्यांमध्ये.
माझं ह्याला माहिती आहे. तुझं आवडतं गाणं
माझं तुला माहीत असलंच पाहिजे, कारण ते तमाम अं, महाराष्ट्राचं फेवरेट गाणं आहे त्या दशकातलं.
अं, झपाटलेला, झपाटलेला. मला गाणं नाही आठवते, पण
झपाटलेल्या मधली सगळीच गाणी छान आहेत.
झपाटलेला मधली सगळीच गाणी.
ओके, तिच्याविषयी सांग आता.
मी जे सांगेन ते हो म्हण ग.
<laughs>
हृदय वसंत फुलताना.
पण हे तुला माहित होतं, तेच मी म्हटलं, त्याला माहित होतं. येस,
एक मराठी सॉन्ग ज्यावर कधीही केव्हाही थिरकू शकते असं.
झिंगाट.
झिंगा डेफिनेटली. मी पण
एक सवय जी ह्याला सोडायची आहे त्याच्या आयुष्यात, तुला माहिती आहे अशी कुठली सवय?
म्हणजे माझी सवय जी मला सोडायची आहे.
ती तिला माहिती असली पाहिजे, अशी कुठली सवय?
मला माझी कुठली सवय सोडायची आहे?
<laughs> मेडिटेशन सुरू करायचंय त्याला. मेडिटेशन करणं सुरू करायचं आणि ते होत नाहीये, त्यामुळे I think ती सवय.
खरंय, खरंय का?
तिच्याबद्दल सांगा.
होपफुली ओव्हर थिंकिंग सोडायचं असेल.
राईट, ते काय एका वर्षाचं काम नाही. <laughs>
एक सॉन्ग जे कुठल्याही सिच्युएशनमध्ये ती ऐकते.
हो, अशी बरीच गाणी आहेत. तिच्या फेजेस असतात. म्हणजे कधी ती पंजाबी गाण्यांच्या फेजमध्ये असते, कधी मराठी गाण्यांच्या फेजमध्ये असते, कधी मध्ये नुसते गाण्याचं साऊंड ट्रॅकच ऐकते. त्यामुळे तिचं म्युझिक आयुष्य, म्युझिकल आयुष्य खूप अं, वैविध्यपूर्ण आहे माझ्यापेक्षा.
कलरफुल आहे.
बरं, त्याच्या बाबतीत तो कुठलं गाणं लूपमध्ये ऐक
तो गाणं अ, गाणी नाही ऐकत तो. गाणी गाणी जे आपण असे ऐकतो ना की आता माहोल आहे तर आपण गाणी ऐकूया, गझल ऐक, तसं तो ऐकत नाही. तो थीम म्युझिक ऐकतो वेगवेगळ्या फिल्मचे. सो थीम म्युझिक त्याला आवडतंय, मला माहिती आहे.
अ, असा एक मराठी सिनेमा जो केव्हाही पुन्हा पुन्हा हा पाहू शकतो आणि ही पाहू शकतो.
झपाटलेला.
माझा माझा सांगितलं तिने. अं, तुझा?
तुझाच सांगायचं
हो हो, राईट राईट, अच्छा हां बरोबर. तुझा कुठला? कधी
तुलाच विचारतोय आता.
बघ ना.
अशी बनवा म्हणून I guess तू कधीही बघू शकशील.
Right, absolutely, yes yes.
Right?
तू त्याने सांगितल्याप्रमाणे होला हो नाही म्हणत आहे.
नाही नाही नाही, अशी बनवा बनवी मला आवडतेच.
याला कोणी नाही म्हणलं तर पाप लागेल. म्हणजे मराठी तुम्ही म्हणू शकत नाही स्वतःला.
जर अ, शिवानीवर एखादा सिनेमा यायचा असेल तर त्याचं नाव काय असावं असं तुला वाटतं?
बापरे,
ये शिवानी हे दिवानी.
वा, ओके. आणि सेम
क्विक होता, क्विक होतो भाई.
क्विक होता, क्विक होता.
विराजसच्या बाबतीत पण सेम.
अम, असामी असामी.
<laughs>
छान सुचलंय. इंडस्ट्रीमधले शिवानीचे तीन बेस्ट फ्रेंडची नावं.
बापरे.
अं, नशीब आमचं चांगलं आहे की आम्ही एकाच फ्रेंड सर्कलमधलं आहोत, त्यामुळे आमचे फ्रेंड्स सेमच आहेत.
तरी तिचे वेगळे असतील काही जे तीन बेस्ट फ्रेंड असतील असं.
बेस्ट फ्रेंड एक दीक्षा केतकर मला माहिती आहे, तिच्याबरोबर खूप असते. तिने सानिया चौधरी बरोबर आता एक मोठी सिरियल केली, तेव्हापासून त्या खूप क्लोज झाल्यात मला माहिती आहे. आणि अजून दोन तीन आठवतात. खुशबू, तीन I guess झाले. करेक्ट सांगितले मी नाव?
ओके, करेक्ट आहे.
करेक्ट सांगितली मी नाव.
आणि ज्यांची नावं विसरली आहेत त्याचा अर्थ असा नाही की मी तुम्हाला बेस्ट फ्रेंड मानत नाही, विराजच विसरलेला आहे.
फक्त ती तुम तुमच्याबद्दल वाईट साईड बोलते एवढंच.
Oh my God. Ashay Kulkarni आणि अ, सोनाली सोनाली कुलकर्णी आणि अम,
तू महत्वाचं सगळ्यात पहिलं नाव विचारतीयस, त्यामुळे तो तुलाच नाही.
मृणाल कुलकर्णी, कारण आई त्याची बेस्ट फ्रेंड आहे.
मित्र मित्र शिवराज तुला ज्या पद्धतीने हे करणार ना शिवानी,
शिवराज, शिवराज नाही, पण शिवराज
म्हणजे शिवराज बघ रे बाबा, तुझ्याबरोबर किती चार रोल केले ना हिने.
पण शिवराज तर तू पण नाही सांगितलंस त्याचं नाव माझ्या लिस्टमध्ये, पण
हा, मैत्रिणी विचारलं तिने मला.
नाही, पण अ, Shivraj, yes, last but not least.
आता शेवटचा प्रश्न असा आहे की अ, ए- <laughs>
लॉक स्क्रीन, तिचा फोनच लॉक झाला, प्रश्न बंद.
नाही, शेवटचा प्रश्न, इंडस्ट्रीमधली अशी एक व्यक्ती ज्याला शिवानी कधी रात्री बेरात्री फोन केला तरी तो व्यक्ती तिच्यासाठी अवेलेबल राहू शकतो, अशी व्यक्ती कोण?
माझी आई
Definitely.
Okay, आणि विराजसच्या बाबतीत?
Shivani Rangole.
<laughs> Yes, me definitely. <laughs>
छान धमाल उत्तरं दिलीत आणि thank you so much इतकी छान रॅपिड फायर उत्तरं दिलीत त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.